हॅलो.
हॅलो.
ओके, काय स्पेशल आहे आज?
आज आम्ही पिकनिकला.
ओके, कुठे, कोणतं लोकेशन?
ब्रह्मापूर.
ओके, सो चला आपण जाऊन आता एन्जॉय करूया. बाय. शौर्य आणि प्रज्वल रिक्षाची वाट बघतायत. ए शौर्य, इकडे इकडे, उन्हात उन्हात थांबू नका, या इकडे. आली का रिक्षा? दिसली तुम्हाला रिक्षा?
नाही.
ठीक आहे. कोण कोण बसणार आहे रिक्षामध्ये?
मी, हा, वैदू दीदी, सोनू आतू, आई.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि दादा त्या रिक्षा काकांच्या साईडला, मी टाकीवरती.
ठीक आहे. आणि ते बाबा आहेत, काका नाही आहेत ते.
ओके, बाबा असेल ते. आली आली आली.
खूप ऊन आहे. ए, जाऊ नको इकडे. शौर्य आणि प्रज्वल सिटिंगची अरेंजमेंट करताना.
मी बसू का? प्लीज प्लीज, मी बसू का?
कुठे?
पुढे. मी बसू का?
बाबा काय म्हटले?
काका, मी बसू का पुढे?
बाबा बोलायचं. नमस्कार. मुलांसोबत काहीतरी एन्जॉयमेंट हवी म्हणून आम्ही हा छोटासा प्लॅन बनवला आणि आम्ही चाललो आहे फॅमिली मेंबर्ससोबत ब्रह्मपुरी या लोकेशनला. आता आम्ही रहिमतपूरला पोचलो आहे. रहिमतपूरपासून ब्रह्मपुरी 5 किलोमीटर डिस्टन्सवर आहे. ब्रह्मपुरीला जाण्याचा रस्ता मला माहीत नसल्यामुळे आम्ही रिक्षाला फॉलो करत होतो. रिक्षा पुढे जाऊन थांबली होती. आता आम्ही रिक्षासोबत चाललो आहे. तसं पाहिलं तर घरापासून फक्त 12 किलोमीटर अंतरावरती असणारे ठिकाण आम्हाला पूर्वीपासून माहीत असलं तरी माझं कधीच येणं झालं नाही इकडे. मला हा परिसर खूप आवडला, कारण की खूप चांगल्या प्रकारची शेती, मस्तपैकी रस्ता आणि ओव्हरऑल चांगला परिसर. मला हे लोकेशन आवडलं.
माझ्या माहितीनुसार कोरोना काळामध्ये ब्रह्मपुरी येथे असणारा जो मठ आहे तो कोरोना सेंटरसाठी यूज केला गेला होता. म्हणजे क्वारंटाईन सेंटर जे उभे केले जात होते त्यासाठी मठाच्या जागेचा यूज केला होता. इवन त्या ठिकाणी जी शाळा आहे त्या शाळेचाही पेशंट्सना क्वारंटाईन करण्यासाठी वापर केला गेला होता. वाटेत चांगला निसर्ग आम्हाला पाहायला तर मिळत होताच, पण पुढे जाऊन रेल्वे ट्रॅकही मिळणार होता, ज्या ट्रॅकच्या खालून ब्रिज खालून आम्ही पास करून ब्रह्मपुरीसाठी मूव्ह होणार होतो. रेल्वे ट्रॅकच्या बाजूला असणारा रस्ता थोडा कच्चा आहे. कदाचित दुपदरीकरणाचं काम चालू असल्यामुळे रेल्वेच्या बाजूचा रस्ता कच्चा असू शकतो. आता ब्रह्मपुरी 1 किलोमीटर या अंतरावरती राहिलेला आहे.
त्या ठिकाणी पोचल्यानंतर आम्ही नदीच्या पुलावरती जाऊन थोडंसं शूट केलं, निसर्ग बघितला आणि त्यानंतर मंदिराकडे आम्ही मूव्ह झालो. ही कृष्णामाई आहे, कृष्णा नदी. पण पाण्याचा प्रवाह तसा म्हणावा असा नाही आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी नदीला खूपच कमी आहे. आमचे फॅमिली मेंबर्स मंदिर परिसरामध्ये ऑलरेडी पोचलेले होते. आता आम्हीही तिथे पोचतो आहे. मंदिर परिसरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने असं विशेष काही नसलं तरी एक शांतता अनुभवण्यासाठी हे ठिकाण उत्तम चॉईस राहू शकते. शौर्य जय हनुमान करतोय. ते गणपती मंदिर आहे ना, ते समोरचं गणपती मंदिर आहे. मम्मी, हे मंदिर कोणतं आहे? हे विठ्ठल रुक्मिणी ना?
आपल्याला काय
हे
तिथं पिल्लू बघा काय काय खेळूया आपण दोघं?
नदी पात्रावरती मी एक नोटीस केलेली गोष्ट आहे. आम्ही लास्ट इयर बोरबनला पण गेलो होतो, खूप सारे चिंचेची झाडं होती. पाहिजेत.
शोधून आणल्या तर सापडतील.
सापडलं नाही, मी वरून काढल्या.
कुठं चढून काढल्या का? चढला वय वर.
हॅलो, एकदम असा क्विकसा प्लॅन बनवला की आम्ही जरा जाऊन येऊया, कुठेतरी फिरायला जाऊया. मग हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आणि गणपती बाप्पा मंदिर आहे इथे ब्रह्मपुरी या लोकेशनला, रेहमतपूरपासून 5 किलोमीटर या ठिकाणी आम्ही आलो. एकदम शेतात सैम. मला वाटतं हे बोरबन आणि ह्या मंदिराचं निर्माण कोणीतरी एकाच माणसाने केलं असेल, कारण की दोन्हीचं स्ट्रक्चर, दोन्हीच्या बाबतीत बऱ्याच गोष्टी सेम आहेत दोन्ही लोकेशनच्या बाबतीत. म्हणजे नदीपात्रा शेजारी चिंचेची झाडं, मंदिराच्या आजूबाजूला संपूर्ण शेत, मोठंसं पटांगण सेमच आहे मला असं वाटतंय. बाकी इतिहास माहीत नाही आपल्याला, पण परिसर चांगला आहे, स्वच्छ आहे, निसर्गरम्य आहे, संपूर्ण शेतामध्ये आहे, त्यामुळे मजा येते. मला तर कुठलीही गोष्ट शेतात असेल तर ती जास्त आवडते. चला आपण खाऊया काही.
झोपलं? नको. हा.
काय खायचं
जिलेबी.
शौर्या?
हाय.
जिलेबी आणि ते तुझं रेडवालं पण आणलंय आपण, काय म्हणतात त्याला, खाजा काय कांदे काय म्हणतात ते, कांदे बिंदे जे काय असेल ते.
खजा.
तू काय करतोय शौर्य?
आम्ही दोघं खेळ खेळतोय.
होय का?
हा पॅसेंजर आहे, 400 रुपये यांनी दिले. मी सगळं मी रिक्षा चालवतोय. याला ब्रह्मपुरीला जायचंय.
हां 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 ठीक आहे. अरे पॅसेंजर तुमच्या चालू गाडीत उतरतायत शौर्य, कसलं तुमचं कंट्रोल आहे तुमच्या पॅसेंजर्सवरती. <laughs> चल आता तिकडे खायला चल,
थांबा ना.
चल ना बाळा,
हा हा इथं चला. नाही, मला हे ते मसाज आरामशीर.
चल ना खाऊ का, चल.
ठीक आहे ठीक आहे, मला इथंच द्या खाऊ. मस्त झोपायला. हा.
गरम होत नाही का?
नाही दादा, झोप.
हे आम्ही खाऊ आणलाय, यात्रेतला खाऊ आहे हा, गरमागरम जिलेबी. ह्याला काय म्हणतात?
चिरमुरे आणायला पाहिजे होते.
आणलेत की चिरमुरे मम्मी.
खजा खजा. खजा आणला आम्ही.
थंड पाण्याची सोय आहे ती.
एवढ्या वातावरणात असल्या
ॲक्वा आणि टेस्ट चांगली आहे पाण्याची ना.
तिथं बस जा. म्हणजे काय जाऊ द्या.
पावशेर आहे पावशेर.
काय आहे पावशेर? तुम्ही काय दुकान लावलंय काय बाळा?
नाही.
पजुल्या तिकडे जातो कट्ट्यावर जा, इथं बसायला.
पावशेर खातोय.
काय खाताय तुम्ही? काय काय घेतलं?
दीदी
खजा, एक जिलेबी, एक हे काहीतरी आहे ते पेढा कसला ते.
<laughs> हेडा नाही आहे ते, ते काय म्हणतात त्याला, म्हैसूर पाक आहे बाळा ते.
मग मैसूर पाक असं तर नाही दिसत ते.
शौर्यला वेगळ्या म्हैसूर पाकची सवय लागली आहे माहिती आहे ना, कृष्णा स्वीट्स.
ए, इथं या सावलीला दीदी, इकडे ती आणि इकडे या की सावलीला जरा.
हा मंदिर परिसर, तिथे कोणतरी झेंडूची फुलं तोडलेली दिसत आहेत, पिवळी पिवळी. या झाडाला नाही आहे तेवढ्या चिंचा.
हा झाड, हे झाड पाहिलं का?
कुठलं?
ते किती मोठं आहे.
खूप मोठं आहे या झाडाचं ना, मला वाटतं कमीत कमी 100 वर्ष.
खूपच मोठं. त्याचा आकार किती छान आहे, गोल एकदम राऊंड.
हो, 100 वर्ष आयुष्य असू शकते या झाडाचं. चिंचेचंच झाड आहे.
कसलं स्ट्रॉंग आहे ना ते.
मजबूत आहे.
इकडचा सगळा एरिया चिंचेचा दिसतो.
चिंचेची झाडे जास्त आहेत.
आंब्याचं झाड.
आता रुपालीने मला सांगितलंय, मसरं घरी जाताना, म्हैशी घरी जातानाच शूट करा. हे म्हैशी चाललेत घरी. आता नॉर्मली कोण म्हशी चारत नाही असं, पण गोट्यातच असतात आता जनावरे. नदीमध्ये चरायला घेऊन जाणारे आमच्या भागात तरी कमी लोक आहेत आता.
भाडा चिंच आहेत. चिंच तू कोण? काय?
तू माऊली, माऊली, माऊली तू विठ्ठलाची. मंदिर बंद आहे, आतमध्ये जाताना येणार आज. जुनं स्ट्रक्चर आहे, मस्त आहे वरती.
माझ्याकडे बघा, चार चिंचेचं पडले.
चला, आम्ही झालोय तयार आता रिटर्न जायला. बाय.